नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण केंद्र शासनाच्या दोन नवीन निर्णयाबद्दल बोलणार आहोत, जे थेट आपल्या शेती व्यवसायावर आणि सोयाबीन दरावर थेट परिणाम करतात. चला बघूया. खाद्यतेल आयात शुल्कात 10% कपात, पिवळ्या वाटाण्याच्या आयातील 2026 पर्यंत वाढ. या निर्णयाचा परिणाम काय होणार आहे ते समजून घेऊया सविस्तरपणे. खाद्यतेल आयात शुल्क कपात. केंद्र सरकारने शुक्रवारी रात्री अचानक एक अधिसूचना जारी केली. कच्च्या खाद्यतेलाच्या आयात शुल्कात तब्बल 10 टक्क्यांनी कपात केली गेली आहे. यापूर्वी आयात शुल्क 20 हे फक्त 10% राहिलं आहे. कृषी पायाभूत सुविधा सेस व सामाजिक कल्याण अधिभार धरून आता एकूण शुल्क 16.5% इतकं राहिलं आहे. यामुळे आयात केलेल्या खाद्यतेलाचे दर कमी होतील आणि देशभरातील सोयाबीन, सूर्यफूल, भुईमूग यासारख्या तेलबियाच्या भावावर मोठा दबाव येणार आहे. पिवळ्या वाटाण्याच्या आयातीला मुदतवाढ. दुसरा निर्णय म्हणजे पिवळ्या वाटाण्याच्या आयातीला 31 मार्च 2026 पर्यंत मुक्तता देण्यात आली आहे. गेल्या वर्षभरात वाटाणा आयातीमुळे हरभरा, तूर, मूग, उडीद आणि मसूर यांचे भाव आधीच दबावात होते. यापुढील 2 वर्ष तरी आयातीचा मार चालूच राहणार. याचा फटका देशी डाळीच्या उत्पादनाला व भावाला बसणार हे निश्चित. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी संकट. गेल्या वर्षभरात सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा 10 ते 20% नी खाली होते. 2023मध्ये हमीभाव 4892 होता, पण बाजारभाव 4000 ते 4200 दरम्यानच राहिला. आंतरराष्ट्रीय बाजार पुरवठा जास्त, भाव कमी. सोया तेल आणि सोया पेंडीचे निर्यात कमी दरात, त्यामुळे देशभरात भावही दबावातच. आता आयात शुल्क कपात झाल्यास आणखी तेल आयात होईल आणि आपला सोयाबीन उद्योग अजूनही अडचणीत येणार. उद्योगांना फायदा पण शेतकऱ्यांना तोटा. सरकारच्या या निर्णयामुळे देशभरातील रिफायनरी उद्योगांना फायदा होईल. त्यांना कच्चा माल, तेलाची आयात स्वस्त होईल, उत्पादन वाढेल. पण शेतकऱ्यांना याचा थेट तोटा होणार आहे. देशात तयार होणारं तेल विकायला भाव मिळणार नाही. सोयाबीन व सोया पेंडीचे दर अजूनही कोसळण्याची शक्यता. निष्कर्ष आणि इशारा. सरकारने उद्योगांना मागण्या ऐकून घेतल्या, पण शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेतले का? आयात वाढली तर तेल स्वस्त होईल, ग्राहकांना फायदा. पण शेतकऱ्यांचं अर्थकारण गोडमडेल. पिवळा वाटाणा, खाद्यतेल या दोन्हीचा थेट परिणाम शेतीवर.
तुम्हाला काय वाटतं, सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा और अशा शेतीविषयक बातम्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.